जय किसान, जय जवान. मेरा नाम है व्यंकट चव्हाण.
शाबास.
हम भी कुछ कम नहीं, मरते दम तक. ए भीम के भुट्टे, उल्लू के पट्टे. दीड फुटाचा बघायला घडी.
हा.
आणि काय म्हणले नाही, मला खाऊ उद्या उगून म्हातारा. आणि मला म्हणते बिड्या फुकू. का म्हणते बिड्या फुकू? आपल्या चवच माहिती नाही बिडीची. दुसऱ्या कशा नाव ठेवायचं. मी एक झुरका मारत माझी बॅटरी चार्जिंग होत्या रातभर. एकच झुरका मारला मामा. हा कच्च करायचे भाऊ कार्यक्रम. एकच फाईट वातावरण. वय पासष्ट आहे रे दीड फुट्या. म्हणजे निम्म्या वयाचा नाही. गडी बघायला बघा एवढंच आहे, मोठा बी नाही काय. फक्त भारूड मानावं निलंग्याच्या पोरानं.
बघा की आता.
भारुडाला गर्दी झाली. अरे कोणाचं नाव? एक महाराष्ट्रामध्ये माय नेम is don. भारुडाला गर्दी झाली, आता कुणाचं नाव? आला व्यंकटराव आता आलाय बोलेगा. आला व्यंकटराव आता आलाय बोलेगा. आला व्यंकटराव आता आलाय बोलेगाव. आला व्यंकटराव आता आलाय बोलेगाव. चाल गेली, चाल गेली, चाल गेली, चाल गेली, आता कोणाचं नाव?
ए.
आला व्यंकटराव, आला व्यंकटराव, आता आला व्यंकटराव. आला व्यंकटराव, आला व्यंकटराव, आला व्यंकटराव, आता आला व्यंकटराव. का म्हटलं गाव असता वस पडले, घर असता जळून गेले आणि डोळे असता काठी मोडली आणि हे पोर माझ्या जाळीत सापडले. गाव भला पाथरी, अरे पंचवीस झाले धनी, आपुलेले गुंतले व्यसनी, गेले विसरून त्या धन्याशी की माय बाप. धन्याने तो हवाली केला गाव, विसर त्याशी त्यास पडला. शेवटी आला बाबाचा टोला. अरे तुमच्यावर बसेल की मायबाप, गावची वस्ती भरपूर आहे. जगामध्ये उठलं बा घोटाळा कर्नाटक.
लगा मी तुला तुला साथ करायला दादा.
ए पिल्ल्या, खाली बसून ठोक. मध्ये बकबक करायचं नाही. मी उठल्यानंतर don't talk here and there, समजे क्या? चाल म्हणला चाल. ही आदर्श महाराष्ट्र घडविला. शिवाजी महाराष्ट्र महाराष्ट्र घडवला, या अवला जन्मनी बिघडून टाकला सगळा. चाल कशी म्हणा म्हणाल. शिवाजी महाराज एक पोलादाची पार आहे. हो, शिवाजी महाराज एक पोलादाची पार आहे. संभाजी राज त्याच्या तलवाराची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवाराची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवाराची धार आहे.
शिवाजी महाराज पोलादाची पार आहे. शिवाजी महाराज पोलादाची पार आहे. संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे.
शिवाजी महाराज एक पोलादाची पार आहे. हे उष्ण दिया हुस्न भस्म वालो रे, बरोबर गालो ने,
काले काले बालो ने, बरोबर गालो ने, काले काले बालो ने, काले काले बालो.
हा
शिवाजी महाराज पोलादाची पार आहे. शिवाजी महाराज पोलादाची पार आहे. राजे संभाजी तलवारीची धार आहे. संभाजी राज संभाजी तलवारीची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे.
नाही भिणार तुझ्या भारुडाला, कधी नाही मठा लागणार वारकऱ्याच्या जातीला, कधी नाही मठा लागणार वारकऱ्याच्या जातीला. शिवाजी महाराज एक पोलादाची पार आहे. शिवाजी महाराज एक पोलादाची पार आहे. संभाजी राज धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवाराची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवाराची धार आहे.
संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे. संभाजी राज त्याच्या तलवारीची धार आहे.
दोन पोरं समोर नाचून दे त्यांना म्हणताय, आता माझ्या मागं दोन पोरं आहेत म्हण. ते घोळका बसला का घोळका, ते माझ्या माग आहे. तो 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 खरा कोणा मामा? हा, अरे महाराष्ट्रामध्ये तीन डॉन. किती? तीन डॉन. एक पिक्चरमधला अमिताभ बच्चन, दुसरा क्रिकेटमधला सचिन तेंडुलकर आणि भाडा म्हणजे Venkatraj Chavan. My name is Don.